राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील महत्त्वपूर्ण ठळक बातम्या जाणून घेऊ फक्त काही मिनिटांमध्ये, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर लगेच या यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करून टाका. कमेंटमध्ये तुमचा जिल्हा नक्की आम्हाला कळवा. तर चला महत्त्वाच्या असलेल्या ठळक बातम्या जाणून घेऊ. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या घोषणा देखील झालेल्या आहेत, त्यासुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तीन वर्षात प्रथमच सोयाबीनचा दर पाच हजारावर, अजून किती वाढणार भाव? सोयाबीनच्या भावामध्ये वाढ, पण शेतकऱ्याची झोळी रिकामीच. शेतकऱ्यांनी आनंद साजरा करा की दुःख साजरा करा, सत्तर टक्के शेत शेतकऱ्यांकडील माल या ठिकाणी आधीच संपलेला आहे. राजम्याला सोयाबीनपेक्षा जादा भाव, दरामध्ये हजार ते दीड हजार रुपयांचा फरक. पुढच्या वर्षी क्षेत्र या ठिकाणी वाढण्याची शक्यता शेतकरी देते राजमाला पसंती. वीज टिकेना, पाणी असूनही पिकाला पाणी देता येईना. शेतकऱ्यांसाठी सौर पंप कधी मिळणार, शेतकऱ्यांचा प्रश्न सरकारला.